आपण चाललोय आता कुत्र्यांना खायला टाकायला.
बस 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 चल.
दाखवतो तुम्हाला. मला पण नाही माहित कुठं चाललोय, दाखवतो तुम्हाला कसं काय तिथं. व्हिडिओ बघत राहावा. चाललोय मित्रांनो आपण आता. आपण डायरी ते भैरवनाथ मंदिराच्या पुढे चाललो. दाखवतोच तुम्हाला काय काय.
व्हिडिओ पण चांगला झाला म्हणून मग त्याला आणलं ना, त्याला वाटतं की पप्पा कुठं रात्रीचे रात्री कुठे गेले बोंबले, कुठे फिरायला गेले, हे की नाही? म्हणून त्याला म्हटलं चल तुला जाऊ मी कुठे गेलो. आयफोन आहे, आयफोन आहे.
बघा मित्रांनो, आम्ही खायला टाकले, आता खातायत.
बोल काय लागतं का त्याला?
दाखवतोच तुम्हाला पुढं काय काय होणार आहे. हे बघा, किती शांतपणे खातायत ही.
गाडीमध्ये खाद्य पण आहे सगळं, गाडीचं आहे का हे थोडा हा मग
वाटला
युट्यूबला टाकणार ना, म्हणजे
घेतलं ते. बघा, असे संस्था आहे हे, अशा मुक्या प्राण्यांना खायला देतात.
खाद्य बघ गाडीमध्ये.
तुम्ही पण असं पुण्याचं काम करत जावा. तुम्ही पण तुमच्या इथल्या कुत्र्यांना, मांजरींना, गायांना रस्त्यावर फिरतात त्यांना खायला टाकत जा. तुमच्याकडनं थोडा का फार होईना का ते बघत राहावा.
हा मेन कार्ड हा हे बघ
हे हे माझे पप्पा आहेत, यांना ओळखत असताना तुम्ही.
मॅडम.
ह्या मॅडम आहेत त्या संस्थेच्या. हे संस्था आहे, दाखवतो.
नाही नाही ते युट्यूब बोला
आमचं चालूच आहे कुत्र्यांना खायला. व्हिडिओ दाखवतोच तुम्हाला, बघत राहावा.
पी एस I ढवळे
दाखवतो हो का, तिथं असे खातायत ते, दाखवतोच तुम्हाला, दाखवतोच व्हिडिओ तुम्हाला.
ते दा ते चालले ते पी एस आहेत, पी एस I ढवळत.
चला मित्रांनो, मी चाललो आता दुसऱ्या स्पॉटवर, तिथं पण खायला द्यायला.
गाडी कुठे गेली पण ती गाडी पाहिली का
दाखवतो तुम्हाला, व्हिडिओ बघत राहावा. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
गाडी?
त्यांना खायला द्यायचं आहे आपल्याला मित्रांनो, बघाच तुम्ही व्हिडिओ.
इथून रिटर्न ना
मित्रांनो, आपण आता दुसऱ्या स्पॉटवर आहे, का दुसऱ्या स्पॉटवर खायला देतोय. दाखवतोच तुम्हाला, बघत राहावा.
गाडीचा तर काढच का त्यांचाही गाडी मॅडमचा माझा नको त्यांचा. ते देताना मॅडम ते देतात ना तो. असं का?
अरे तिकडं होतं.
हे मोठे ते तिघं पुढून येतात बघ आता.
बघ
या यांना घाबरतात ना, म्हणून विदिन सेकंदात त्यांना पळून जायचं असतं. आधी या खालीच असायच्या, ह्यांच्यातला एक आहे ना तो त्यांच्या मागे पळतो. मग स्पीड बघा ना.
मॅडम काय करा.
<laughs> नाही येत.
नाही नाही, त्याला म्हणलं एकच का मध्ये टाकतोय ना तो. मॅडम काय करतो
थांब पिलू, आणते अजून. थांब.
तो इथं ते मॅडम आहे.
तर मित्रांनो, <clears throat> आम्ही आत्ता तिसऱ्या स्पॉटवरचं पण खायला दिले. आता नांदेड सिटीत जायचं आहे, दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, कमेंट करा. तर मित्रांनो, आपण इथं पण खायला दिलं आहे, दाखवतो. आता नांदेड सिटीत जायचं आहे, तिथं पण गेल्यावर दाखवतो. तुम्ही पण असं रोज मोठ्या प्राण्यांना खायला देत जा, मदत आहे आणि ती केलीच पाहिजे आपण. आपल्याला घरी बसून भेटतं खायला, त्यांना पण आपण दिलं पाहिजे.
नाही कार्यक्रम आहे का त्याला म्हणलं ते वर कसं जातं बघ. काढ बरं.
हळू जा, काय नाही करणार. हळू जा, हळू जा, काय नाही करणार.
नाही चालत नाही ये चाल.
ते काय असतं, ते जरा एक्साइट होतात ना. आपण आलो ना जेवण घेऊन की ते जरा हॅपी होतात.
ये चल. इकडे. वर कसा बसलाय बघ त्याचं का काय हेळून तो आहे का नाही जॉन सगळे आहे का नाही सगळ्यांचा बादशाह.
काय
तुला म्हणलं ना गाडीवर चढतो डायरेक्ट. त्याला गाडीवरच खायला लागतं.
बघ ना.
हा बघा, हा डॉन यांचा मस्त टपाव बसलाय.
तो
त्याला आता टपाव खाणं.
बोलायचं.
इधर ब्राउनी, ब्राउनी इकडे घे.
हा चल, खा खा ये.
नाही.
तर मित्रांनो, आता आपण सनद शाळेच्या इथं आहे. सनद शाळेच्या इथं पण आपण खायला दिलंय. हे बघा, खाता येत ते. तुम्हाला दाखवतो. ब्लॉग हा उद्या अपलोड होईल, तो ब्लॉग तुम्ही बघा. जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे संस्थेचं नाव अख्ख्या पुण्यात झालं पाहिजे आणि जास्तीत जास्त माणसं या उपक्रमात जोडली गेली पाहिजे. याची जबाबदारी तुमची, कारण की यांना पण खायला भेटलं पाहिजे. आपण तर घरात मस्त झोपतो, ए सी खाली बसतो, या बिचाऱ्यांना कोण खायला देत नाही. ते पण तुम्हाला दाखवतो. ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा. पण आता नांदेड सिटीत आहे, तिथं खायला देतो आता आपण. हो का, नांदेड सिटीत चाललोय आता.
नांदेड सिटीत चाललोय.
इथं पण थांबणार आहे. इथं पण दाखवतो तुम्हाला, व्हिडिओ बघत राहावा. मित्रांनो, आता डायरेक्ट भाटाच्या पुलावर आहे. पुलावरनं खाली उतरल्यावर दाखवतो तुम्हाला. तिथं पण खायला टाकायचं. आता आपण तिथं खायला टाकलं, आता पुढं टाकणार आहे, दाखवतो. व्हिडिओ बघत राहावा.
चल चल.
काय आलं?
ए हा चल.
कशाला भांडणं करताय मटकू?
आता गावरान नाही वाटत मला ते.
क्रॉस.
हम्म. हा बसला डायरेक्ट तो खाली. निवांत होता.
भांडी कमी पडली ना.
प्लास्टिक मध्ये खातात का ते?
खातात पण ते तुला केलं नाही बघ. नाही बघ. काय मटकू
एवढी भूक होती त्यांना.
खाली
पाय चांगले कोणाच्या वर.
तो थकला आता त्याला. अरे मागे अख्खं एक गाणं झालं.
चला मित्रांनो, आपण सगळ्यांना दिले खायला. आता आपण चाललोय घरी. उद्या सकाळचा ब्लॉग बघा. Good night आणि बाय.